Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाला आयुष्यात कोणत्या न कोणत्या कामासाठी कर्ज घ्यावे लागते. काही वेळेला मनात इच्छा नसतानाही कर्ज घ्यावे लागते. काही वेळेला ते आपण फेडतो, म्हणजे त्याचे हप्ते आपल्याकडून चुकत नाही, पण काही वेळेला आपल्याकडून ते चुकवणे होत नाही. मग तुमचे कर्ज कितीचेही असू द्या, मग ते लाखांच्या घरामध्ये असेल, करोडोंच्या घरामध्ये असेल किंवा हजारांच्या घरात असेल, तुम्ही काही सोपे तोडगे आणि उपाय केलं तर नक्कीच त्या कर्जाची तुम्ही परतफेड करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही जेव्हा कर्ज घेता तर तेव्हा तुम्हाला ते कधी घ्यायचं आहे, तर बुधवारी घ्यायचं आहे. म्हणजे कुणाकडूनही पैसे घेताना तुम्ही बुधवारी घ्यायचं आणि घेताना तुम्हाला 136 हा नंबर म्हणायचा आहे. तो नंबर तुम्ही जितक्या जास्त वेळा म्हणाल तेवढं तुम्ही ते पैसे जेव्हा तुम्ही फेडणार आहात तर ते तुमचे परत फेडू शकता. जेव्हा आपण कर्जाचे हप्ते चुकवणार असतो तर तुम्हाला कर्जाचे हप्ते चुकवण्यासाठी प्रत्येक मंगळवारी त्यातील थोडी थोडी रक्कम तुम्हाला ती द्यायची आहे आणि ती देताना तुम्हाला 738 हा एक नंबर म्हणायचा आहे. म्हणजेच ज्यावेळेस तुम्ही दर मंगळवारी असे थोडे थोडे पैसे द्यायला सुरुवात कराल, हप्ते फेडायला सुरुवात कराल, तेव्हा तुमचं जे काही कर्ज असेल तर ते कर्ज नक्कीच फिटलं जाईल. म्हणजे कर्ज देताना किंवा घेताना ह्या गोष्टी तुम्ही नक्की पाळा. तसेच आपल्या घरामध्ये धनसंपत्ती येण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अजून तुम्ही काही सोपे उपाय करू शकता. तर तुम्हाला शुक्रवारी तुमच्या घरामध्ये एका लाल चकचकीत कपड्यामध्ये एक नारळ बांधायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यामुळं सुद्धा तुमच्या घरी लक्ष्मी माता ही अखंडपणे स्थिर आहे. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चमचाभर हळद टाकायची आहे. यामुळे सुद्धा तुमचा गुरुग्रह मजबूत होईल, तुमच्याकडं कामं येतील आणि तुमच्याकडं धनसंपत्ती वाढेल. पुढचा उपाय आहे ते म्हणजे तुम्ही तुमच्या घरातील जी देवी असेल तर त्या देवीला दररोज लवंग वाहा. अशी प्रत्येक दिवस एक एक लवंग वाहा. जेव्हा 121 लवंगा होतील तेव्हा तुम्हाला एखाद्या शुक्रवारी एका देवीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मग ते महालक्ष्मीचं मंदिर असेल, कोणत्याही देवीचं मंदिर असेल, अशा मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्या 121 लवंगा त्या देवीला अर्पण करायच्या आहेत आणि तिथं मनोमन प्रार्थना करायची आहे की जे काही तुमच्या घरामध्ये पैशासंबंधी अडचणी असतील तर त्या सर्व समस्या सुटू देत.
त्याच्यानंतर तुम्हाला जर मिळाला तर एकाक्ष नारळ घ्यायचा आहे आणि तो एकाक्ष नारळ तुमच्या घरामध्ये पूजेमध्ये ठेवायचा आहे. असं तुम्ही वर्षभर तो एकाक्ष असलेला म्हणजेच एक डोळा असलेला नारळ ठेवू शकता आणि दरवर्षी लक्ष्मी पूजेला तो नारळ तुम्ही बदलायचा आहे आणि नवीन एकाक्ष असलेला नारळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक मंगळवारी दक्षिणमुखी तोंड असलेल्या मारुतीच्या म्हणजेच हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथं तुम्हाला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला 11 वेळेला हनुमान चालिसा म्हणायची आहे. तसेच तुम्हाला मारुती स्तोत्र देखील म्हणायचे आहे. तुम्ही जर हे उपाय करून बघितले तर नक्कीच तुमच्या घरी लक्ष्मी ही अखंडपणे वास करेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.